आमदार छत्रपती हो राजे भोसले बाबा व आमदार महेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दादा मोझर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला महाराष्ट्रासह सा साका समुद्रात पा दुबईपर्यंत आपले समाजकार्य समाजाच्या ताळागाळापर्यंत पोहोचवणारे सुशीलदादा मोझर यांचे शेकडो चाहते आज वाढदिवसानिमित्त दादांना शुभाशीर्वाद देण्यासाठी जमले होते या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतनासाठी समाजाच्या विविध घटकातील राजकारणातील उद्योग विश्वातील अनेक मानिकरत्ने उपस्थित होते खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनीही फोनवरून सुशील दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या छत्रपती शिवेंद्र राजे भोसले बाबा महाराज यांचं देखील स्टेजवरती उपस्थित आहे सगळ्यांना विनंती आहे आपण कृपया स्टेजच्या खाली असं व्यवस्था करण्यात गेले सन्मानित कुमार गोरे हो साहेब यांचं देखील या ठिकाणी शुभागमन आपलं सहर्ष स्वागत आहे प्रमुख पाहुणे बघायला पुन्हा एकदा स्टेजवरती उपस्थित सर्व मित्र परिवाराला सुशिंदाची विनंती करण्यात येत आहे अगदी सोळाव्यात आपण अभिष्ट चिंतन सोहळ्याकडे तर पूर्वी सगळ्यांना विनंती आहे म्युझिक मत करा म्युझिक मत करा या ठिकाणी सुशील दादा

अनेक वर्षानंतर वाढदिवस सर्व मित्र पर्यावरांच्या उपस्थितीत साजरा होतोय दादांच व्यक्तिमत्व आणि तरुणांना एकत्र आणण्याची त्यांची कला म्हणा किंवा त्यांची काम करण्याची पद्धत म्हणा की आपण सगळ्यांनी वर्ष अनुभवलेली आणि प्रत्येकाच्या प्रसंगाला प्रत्येकाच्या आडीनडीला किंवा कुठल्याही वेळेला अगदी जीवाला जीव देण्याचं दे काम हे सुशीलदानांनी आपल्या मित्रांसाठी आपल्या सहकार्यांसाठी केले आज दादांनी यशस्वी दादांचा जशी वाटचाल बघितली तर पुनर्वसित गावात येऊन आज दादा दुबईला दा दा दुबई दुबईमध्ये अतिशय चांगला व्यवसाय कारण मी जाऊन त्यांच्या इथं ऑफिसला दादांनी मला नेलो होत अतिशय सुंदर ऑफिस आणि अतिशय चांगला उद्योग व्यवसाय सुद्धा दुबईमध्ये दादांनी स्वतःच्या हिमतीवर स्वतःच्या ताकदीवर त्यांनी स्थापन केलंय आणि नक्कीच तुम्हाला सगळ्यांना अभिमान आहे आपला जेव्हा भावाचा मित्र एवढा मोठा झाला आहे अजून दादा तुम्ही मोठा व्हा सगळे तुमच्या मागे आहेत महाराज इथे आले दादा आहे तानाजी भाऊ आहेत आणि अशी असंख्य काही लोक नसतील मित्र मित्रपरिवार सगळ्यांच्या तुम्हाला संपूर्ण तुम्ही त्यांच्या त्यांच्या बरोबर मैत्री केली तर सगळ्यांच्या तुम्हाला शुभेच्छा आमच्या सर्वांच्या

वाटतंय पंचवीसावा वाढदिवस साजरा करताना आमच्या सहकारी युवा मित्र सुशील दादा त्यांना आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय श्रीमंत ने छत्रपती शिवेंद्र बाबा यांनी शुभेच्छा दिल्या तुम्ही आणि दिलदार व्यक्तिमत्व असं काय असं नाही ही त्याला खुश करणार जो आडला त्याच्यासाठी सुशीलदा शंभर टक्के हजर आज सुशील दादांचा टी शर्ट बाबा अंबानीच आहे किंवा एक लाखो रुपयाच काम नाही बघा आम्ही आमदार असून करू शकत नाही ते आमचा सुशील दादा मजा करतोय आणि इतर आहे इंटरनॅशनल दोस्त आहे आमच्या लक्षात ठेवा दुबई मध्ये राहतात कधी दुबईत असतात कधी मुंबईत असतात कळतच नाही पण स्वतःचा व्यवसाय इतका सुंदर करून स्वतःचा कुटुंब व्यवस्थित प्रत्येक स्वतःच्या मित्राला एवढं कसं जमतं हे यांनाच आहे मैत्री कशी करावी प्रेम कसं करावं हे सुशील दादांच्याकडून एवढे सगळे मित्र पाहिल्यानंतर आपल्याला दादा आपल्याला संपूर्ण माझ्या कोरगाव मतदारसंघाच्या वतीनं आणि माझ्या संपूर्ण परिवारांच्या वतीनं त्या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो रामकृष्ण या ठिकाणी सर्वांच्या पाच मिनिट शांतता लागायची आहे छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि वेळात वेळ काढून दिले आले त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आमचे परम मित्र महेशजी शिंदे आमदार साहेब आले आमचं कळवण्याचे आमदार त्या त्यांचे आभार मानतो माझे बंधू विजय सिया यादव फिरोजबाई आणि स्पेशल पुण्यावरून आलेले माझे बंधू दुबई असतो देत खोटे असतो ते माझ्या सुखदुखत येणारे माझे तानाजी भाऊ जाधव भाऊ भुले आणि आमचे आदरणीय मामा आणि या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करणार आहे ते चंदनभाऊ शिंदे माझे मित्र हे आले त्यांच्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि नितीनजी गोगे साहेब माझे मित्र आहेत सुखदुखात माझ्या गेल्या दहा वर्षापासून अडचणीच्या काळात सुखात दुखात प्रत्येक ठिकाणी उभे आलेले म्हणजे नितीन भाऊ मुके हे कधीही आत्तापर्यंत कोणत्याही पिक्चरमध्ये नाहीत कुठल्या होल्डिंगमध्ये नाहीत कुठं जण असतात ते आता इथेही कुठं लपून बसतील मला माहीत नाही पण त्यांचं आवर्जून मी नाव त्यांचं घेतलेलं आहे तर त्यांचे मी माझ्यापास्या माझ्या वयाने छोटे आहेत ते पण मला खूप सल्ला देतात तर त्यांचेही आभार मानतो मी थँक्यू धन्यवाद अनिकेत भाऊ घुले सात राणागिरीचे आमचे शैलेश बाबा जाधव त्याचबरोबर आप नेता अपने